नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांगड्यांच्या कार्यक्रमचा व्लॉग, कारण लग्नांची जी सिरीज चालू झालेली आहे ज्याच्यामध्ये आपण भरपूर सारे व्लॉग बघितलेले आहेत. तर इथे आज बांगड्यांचा कार्यक्रम आहे. तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि हे जे व्लॉग आहे ते थोडेसे लेट येत आहेत एडिटिंगला किंवा बाकीचं सगळं शेड्यूल बघून. तर बांगड्यांच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या इकडची पद्धत कशी आहे किंवा आमची फॅमिली कशी आहे, आम्ही कशा पद्धतीने बांगड्यांचा कार्यक्रम पार पाडलेला आहे, हे सर्व तुम्हाला बघायला भेटेल. आता इथे बघा, माझी आई आहे, माझी काकी आहे, बाकीच्या पण बायका येत आहेत. तर सुरुवातीला आमच्याकडे पद्धत कशी असते, बांगड्यांच्या बांगड्या भरायला ज्या काकी येतात तर त्यांना पाच किंवा सात सुवासिनींनी हळदी कुंकू लावायचं आहे. शिवाय तिथे ज्या बांगड्या ठेवलेल्या असतात त्या बांगड्यांची सुद्धा पूजा केली जाते, त्यांना सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या जातात. ही माझी छोटी काकी आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने पूजा करावी लागते आणि त्यानंतर पाच सुवासिनींनी बांगड्या भरायच्या असतात. तर बघा आता इथे बांगड्यांच्या कार्यक्रमा दिवशी ना अशा भरपूर साऱ्या बायका येत असतात, आपले नातेवाईक असतात. त्यामध्ये माझ्या आईच्या तिकडचे माहेरची माणसं किंवा आजूबाजूचे जे भावकीतली लोकं आहेत, ज्या बायका आहेत त्या सर्व येऊन सुरुवातीला आईची ओटी भरतात. ज्यांनी काय ब्लाऊज पीस आणले असतील, साडी आणली असतील, भरपूर तर लोकं साडीच घेऊन येतात आणि तो कार्यक्रम तो पार पाडला जातो. त्याच्याबरोबर साडी, हळदी कुंकू, अक्षदा, टोपी, टॉवेल, नारळ प्लस काही पण गारवा म्हणून एक पद्धत आहे आमच्या इकडे. तर इथे काही पण आपण म्हणजे केळी घेऊन येऊ शकतो किंवा काही लोकं करंज्या घेऊन येतात, काही लोकं लाडू वगैरे बनवून घेऊन येतात. तर अशा पद्धतीने भरपूर साऱ्या बायका येत असतात. तर सुरुवातीला बघा आईचा जो मळवट आहे तो भरलेला आहे. माझी जी बहीण आहे स्मिता, तिच्या सा त्यांच्या सासूबाईंनी, तर त्यांनी पहिल्यांदा आईचा मळवट भरला. आईला साडी वगैरे बघा त्यांनी आणलेली, अशी येलो कलरची साडी आणली होती आणि ही साडी ना नेसावीच लागते. आता बऱ्याचशा बायका भरपूर साऱ्या घेऊन येतात. भाव भावकीतल्या ज्या बायका येतात म्हणजे जे आपले भावकी असते तर त्यांच्यामधल्या ज्या बायका आणतात त्यांची शक्यतो नेसली जात नाही, पण जे पाहुणे असतात किंवा जे खूप जवळचे रिलेटिव्ह आहेत तर त्यांच्या साड्या या नेसाव्या लागतात. आणि त्या दिवशी जी वरमाई आहे तिची खूप कसरत होते, कारण प्रत्येक साडी नेसणं, परत काढणं, परत दुसऱ्या कोणी आणलेली साडी नेसणं काढणं, यामध्ये खूप सारा टाईम जात असतो आणि धावपळ पण होत असते. पण तो एक कौतुकाचा क्षण असतो, एक आपल्या माणसांचं कौतुक करण्याचा हा जो कार्यक्रम असतो. त्यामुळे किती जरी थकवा आला तरी सगळीकडे आनंदच आनंद असतो. सुरुवातीला अशा पद्धतीने बघा आईनं साडी नेसली आणि ज्या तिच्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत त्यांचा तिने आशीर्वाद घेतला. आता इथे माझा बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू आहे. काही बायकांनी भरल्यानंतर नंतर मग मी पण म्हटलं चला बांगड्या भरून घ्यावा, कारण खूप गर्दी होते नंतर नंतर आणि आपल्याला हव्या तशा बांगड्या मिळत नाहीत. तर मी मुंबईवरून अशा पद्धतीच्या बांगड्या आणल्या होत्या गोल्डन कलरच्या. तर त्या मागे पुढे आणि मध्ये जे लावायच्या बांगड्या होत्या, तर असा त्या काकांना सेट करून दिला आणि त्यांनी व्यवस्थित मला बांगड्या घालून दिल्या. थोड्याशा लूजच घातल्या, कारण मी बांगड्या घालताना कायम काढते, नंतर त्या भरपूर ठेवते आणि नंतर आधीमध्ये अशा वापरत असते. सर्व बांगड्या एवढ्या आपण रोज डेली घालत नाही. लग्न कार्यक्रम होईपर्यंत माझ्या हातात त्या चार ते पाच दिवस होत्या बांगड्या एवढ्या भरपूर साऱ्या. त्यानंतर अशा बायका भरपूर साऱ्या येत होत्या. तर आई माझी वरमाय असेल तरीसुद्धा आमची फॅमिली जॉईन असल्यामुळे माझ्या ज्या चुलत्या आहेत, माझ्या दोन काकी आहेत, त्यांनासुद्धा बायका हळदी कुंकू लावत होत्या आणि त्यांचीसुद्धा ओटी भरत होत्या. आता तुम्ही बघाल बायकांची संख्या वाढलेली आहे. हळूहळू इतक्या बायका आल्या की त्यांच्यासाठी आम्ही इकडे रसना बनवून ठेवला होता. तर मी इथे रसना बनवला होता, त्याचा रसना बनवतानाचा जो व्लॉग आहे तो बनवला नाही, कारण खूप घा धावपळ होती बनवायला, पण मी होते आणि व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं, बाकीचे सर्व बिझी होते. तर अशा पद्धतीने रसना बनवला. तर तो पिंप दिसत असेल तर तो अर्धा पिंप आम्ही रसना बनवला होता आणि येणाऱ्या प्रत्येक बायकांना तो दिला जात होता, कारण उन्हाळ्याचे दिवस होते, चहा वगैरे कोण घेत नव्हतं आणि खूप गरमी असल्यामुळे रसनाच त्यांना एनर्जी ड्रिंक म्हणून बरं वाटत होता.
काय म्हणते शशू? शूटिंग घ्या.
अशा पद्धतीने आम्ही रसना बनवला. बघा शिवण्या इथे तुम्हाला हाय करते.
एवढं भोगुला एवढं मोठं दिसत शनू.
आणि तुम्ही बघाल इथे मी एवढ्या बांगड्या घातल्या होत्या, अक्षरशः हात जड झाले होते, पण खूप छान वाटत होतं, कारण शेवटी कुरवली होती. तर इकडे बघा माझी नुसती धावपळ, रसना डिस्ट्रीब्युशनचं काम माझ्याकडे होतं, रसना वाटायचं. तर प्रत्येकाला रसना व्यवस्थित दिलेला आहे की नाही हे सर्व बघणं, रसना बनवणं, कमी पडला तरी तो बनवणं, नंतर आणून बायकांमध्ये वाटणं, हे काम माझ्याकडे दिलं होतं आणि अख्खा दिवस माझा त्याच्यामध्ये गेला होता. तर बायकांशी, आलेल्या बायकांशी तेवढ्या वेळातून गप्पा मारणं हे सुद्धा माझं काम चालूच होतं, बरोबर. कारण आपल्या घरी आलेल्या प्रत्येक महिलेचं किंवा प्रत्येक बायकांचं आपण तेवढ्याच पद्धतीने कौतुकाने स्वागत करणं हे आपलं कर्तव्य असतं.
मॅडमचं शूट करायचं, व्हिडिओ बनवायला. अ, थांबा की आई, केळी वगैरे दे ना काकींना.
तर अशा पद्धतीने बघा मी प्रत्येकांना रसना दिला आहे की नाही.
एक मिनिट, गेली कुठे?
काही लोकांना खूप घाम येत होता, एनर्जी ड्रिंक म्हणून काही लोक डबल डबल पण घेत होते, पण रसना पण आम्ही तेवढ्या मोठ्या प्रमाणात बनवला होता, त्यामुळे शेवटपर्यंत सर्वांना पुरला. जे बांगड्या भरणारे काका होते, काकी होत्या, त्यांनासुद्धा अधूनमधून हे एनर्जी ड्रिंक आम्ही देत होतो. तर इकडे बघा माझ्या ज्या मावशा आहेत, आजी आहे, यांचं गप्पा टप्पा चाललेला आहे.
थांब थांब, एक मिनिट.
काही जेंट्स लोक होते ते सुद्धा गप्पा मारत होते. आईला आलेला हा मानाचा आहेर, म्हणजे तिच्या माहेरावरून आलेला. तरी त्या आमच्या मोठ्या मामी आहेत, त्यांनी हा जो आहेर आहे म्हणजे जी साडी, टोपी, टॉवेल, ब्लाऊज पीस, नारळ जे आहे ते आईकडे दिलं होतं. तर ही साडी आईला नेसण्यासाठी सांगत होते. आई अक्षरशः दिवसभर साड्या चेंज करून कंटाळली होती, तरीही माहेरची असल्यामुळे हे तिला नेसणं भाग होतं आणि आईने ती साडीसुद्धा नेसली ग्रीन कलरची, कारण वरमाईला आमच्याकडे हिरव्या रंगाची साडी जास्त तर लोकं घेऊन येतात.
तर आमच्या मामीनी, मोठ्या मामीनी बघा माझ्या आईची, माझ्या काकींची, दोघी तिघींचीही ओटी भरली आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे तो खूप छान प्रकारे संपन्न होत होता. बघा आईची इकडे तुम्ही धावपळ बघाल, तिला अक्षरशः कंटाळा आला होता, पण शेवटी तिने नेसली ती साडी. आणि संध्याकाळचा हा आमचा कार्यक्रम, मी आणि माझी बहीण स्मिता आम्ही दोघींनी मिळून हे आलेले टॉवेल, टोपी, ज्या साड्या आहेत, ज्या चांगल्या साड्या, ज्या थोड्याशा कमी रेंजच्या साड्या, अशा पद्धतीने वेगळं करून ठेवायचं कार्यक्रम चालला होता आमचा संध्याकाळचा. खूप लेट झालं होतं, पण या साड्यांचा उपयोग आपल्याला दुसऱ्या दिवशी करावा लागतो, त्यामुळे ही आमचं संध्याकाळचं काम चाललं होतं. इतका थकवा येत होता, पण उत्साहसुद्धा तेवढाच असल्यामुळे कामं फटाफट होत होती आणि आम्ही दोघींनीही छान प्रकारे ह्या ज्या साड्या आहेत त्या अरेंजमेंट केल्या होत्या, कारण दुसऱ्या दिवशी आईला पण तेवढी धावपळ होणारी नव्हती, त्यामुळे आम्ही संध्याकाळीच हा कार्यक्रम आवरून टाकला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.